नाही, वरती घालायलाच फक्त.
हे बघा, होळी सण हा मोठ्या उत्साहामध्ये आपल्या देशामध्ये साजरा केला जातो आणि त्याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे या ठिकाणी आनंद उत्सव साजरे केले जातात. खेडेगावामध्ये तर फार वेगळा उत्सव असतो. आज सकाळी सुद्धा बंजारा तांडाच्या आमच्या बंजारा महिला आल्या होत्या आणि आज बघताय की कच्चे बच्च्यांसहित आम्ही ही होळी या ठिकाणी साजरी करतोय. ही रंगाची होळी आहे, प्रेमाची होळी आहे आणि त्याच्यामध्ये कितीही आपल्या एकमेकाशी दुश्मनी असली किंवा वैर असलं तरी या दिवशी विसरून जाऊन सगळेजण त्या कलरमध्ये तल्लीन होतात आणि प्रेमाची या प्रकारचं हे प्रतीक आहे.
भाऊ, वैर आणि दुश्मन विसरून आज तुम्ही तुमच्या विरोधकांना काय शुभेच्छा देसाल होळी निमित्त?
लाख करो कोशिश में मुझे मिटाने की, मेरा नाम ना मिटा पाओगे. लाख कोशिश करो मेरा नाम मिटाने की, तुम मेरा नाम ना मिटा पाओगे, क्योंकि मेरे चाहने वाले मेरा नाम कागज पर नहीं, दिल पर लिखते हैं.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.